या व्हिडिओमध्ये आपण फक्त आणि फक्त 5 मिनिटांमध्ये मेकअप लुक जो आहे तो क्रिएट करणार आहोत. एकदम नॅचरल आणि कॉलेज गोईंग मुलींसाठी एकदम परफेक्ट हा मेकअप लुक असणार आहे. बघा, एकदम सुंदर आणि एकदम उठावदार हा मेकअप असणार आहे. तेही फक्त आणि फक्त काही बेसिक प्रोडक्ट्स म्हणजे काही बेसिक वस्तू ज्या असतात मेकअपमधल्या त्यांचा वापर करून असा लुक आपण क्रिएट करणार आहोत. एकदम नॅचरल, वाटणारही नाही की मेकअप केलेला आहे. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, सकाळचं कॉलेज असल्यानंतर आपल्याकडे खूप वेळ कमी असतो किंवा ज्यांना कोणाला मेकअप जमत नाही त्यांनी हा मेकअप लुक नक्की ट्राय करावा. बघा, इथं सकाळची वेळ आहे आणि मी आता इथं तयार होणार आहे फक्त आणि फक्त 5 मिनिटांमध्ये. त्यासाठी बघा, मी स्किन केअर केलेला आहे आणि स्किन केअरमध्ये काय केलेलं आहे ते थोडक्यात सांगते. तर चेहरा क्लीन केलेला आहे, म्हणजेच की फेस वॉश करायचा आहे, त्यानंतर मॉइश्चरायझर लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सनस्क्रीन लोशन लावायचं आहे. या 3 वस्तू आपल्याला लावायच्याच आहेत, या स्किन केअरमध्ये येतात. त्यानंतर बघा, आता इथं आपला मेकअप लुक स्टार्ट होतोय, मेकअप जो आहे तो स्टार्ट होतोय. तर सगळ्यात अगोदर मी BB cream वापरते. तुमच्या आवडती कोणतीही म्हणजे तुम्हाला जी आवडती ती BB cream तुम्ही इथं वापरू शकता. नाही म्हणलं तर तुमची कोणतीही क्रीम, CC cream असेल म्हणा किंवा कोणतीही क्रीम असेल ती इथं लावायची आहे. सनस्क्रीन लोशन लावल्यानंतर साधारणतः 5 मिनिट आपल्याला वेळ द्यायचा आहे आणि त्यानंतरच मेकअप जो आहे तो स्टार्ट करायचा आहे. तर इथं मी BB cream वापरलेली आहे. मी जे पण प्रोडक्ट्स वापरलेले आहेत किंवा कोणत्याही वस्तू ज्या वापरलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या टॅग केलेल्या आहेत. व्हिडिओच्या खाली तुम्हाला टायटल दिसतोय, टायटलच्या शेजारी तुम्हाला छोटंसं एक म्हणजे प्रोडक्ट म्हणून लिहिलेलं दिसत आहे ना, तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मी ज्या पण वस्तू इथं वापरलेल्या आहेत त्या तुम्हाला दिसणाऱ्या आहेत. तर बघा, इथं BB cream लावलेली आहे आणि बोटानेच या पद्धतीने व्यवस्थित ब्लेंड करून घेतलेली आहे. इथं ब्लेंडरचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही, आपल्याला अजिबात इतका वेळ नसतो. तर बघा, ब्लेंड केलेली आहे, व्यवस्थित लावून घेतली, सर्वत्र गळ्याला लावली, कानाला लावली, सगळीकडे लावायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर आता आपल्याला थोडीशी किंचितशी पावडर लावायची आहे. 2 म्हणजे इथं आपल्याला साधारणतः अर्धा मिनिट आपल्याला काय करायचं आहे, वेळ द्यायचा आहे. आणि त्यानंतर पावडर या पद्धतीने लावा. तुमच्या आवडती तुम्ही कोणतीही पावडर, तुमची आवडती कोणतीही पावडर तुम्ही लावा किंवा कॉम्पॅक्ट लावा, चालून जाईल. पण दररोज दररोज कॉम्पॅक्ट वगैरे म्हणलं तर मग थोडंसं अवघड वाटतं, त्यापेक्षा आपण लूज पावडर इथं वापरणार आहोत. मी पॉन्ड्सची वापरली आहे, तुम्ही कोणतीही वापरू शकता, असं काहीच नाही की हेच वापरली पाहिजे. थोडं लावायचं आहे, जास्त नाही लावायचं, थोडंसं लावायचं आहे. तर इथं आपल्याला 2 लेअर क्रिएट करायच्या आहेत पावडरीच्या. तर बघा, पहिली लेअर झालेली आहे, पहिल्यांदा पावडर लावून झालेली आहे, थोडीशी लावलेली आहे. त्यानंतर आता इथं आपल्याला, इथं तुम्ही लिप टिन वापरा किंवा लिपस्टिक वापरा काही. इथं मी एकदम हलकी बेबी पिंक लिपस्टिक वापरत आहे आणि हा कलर एकदम परफेक्ट म्हणजे वाटतो मला तरी, त्यामुळे मी हा कलर वापरते. तुम्ही कोणतंही तुमच्या आवडीचा कलर इथं वापरू शकता. शक्यतो आपल्याला लाईट कलर इथं वापरायचा आहे आणि हलकंसं या पद्धतीनं ब्लेंड करायचं आहे. बघा इथं थोडंसं किंचितसं नाकालासुद्धा, ज्यामुळे एक नॅचरल लुक, बघा काही टिप्स छोटे छोटे असतात, खूप छोटे असतात, ज्यामुळे तुम्हाला एक नॅचरल लुक येणार आहे. तर बघा लिपस्टिक वापरलेली आहे, खूप लाईट बेबी पिंक लिपस्टिक वापरलेली आहे, लावलेली आहे कलर जो होता. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा पावडर लावायची आहे. या दोन स्टेप ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. सुरुवातीला पावडर लावली आणि त्याच्यानंतर लिपटिन म्हणा किंवा लिपस्टिक लावली जिथे की गालावरती, आणि त्यानंतर परत पावडर लावली, यामुळं खूप नॅचरल लुक जो आहे तो येतो. तर व्यवस्थित लावून घेतलेली आहे पावडर आणि आता आपल्याला काजळ लावायचं आहे. इथं फक्त वॉटर लाईनला लावायची आहे काजळ, कारण की कॉलेजसाठी खूप डार्क काजळ म्हणा किंवा खूप मोठं काजळसुद्धा सूट होत नाही वॉटर लाईनला खालच्या, तर त्यामुळं आपल्याला फक्त वॉटर लाईनला काजळ लावायचं आणि खालच्या साईडला जी ब्रॉड लाईन आपण काढतो ती काढायची नाही. तर इथं आता लायनर वापरा, नाही म्हणलं तर परत मी इथं काय करते, वरच्या साईडला इथे आपल्याला काय करायचं आहे, परत काजळ लावायचं. मी दुसरं काजळ वापरलेलं आहे जे की या पद्धतीनं ब्लेंड होतं. तर बघा काय होतं की जेव्हा आपण सकाळचं कॉलेज असतं तेव्हा आपले डोळे सुजल्यासारखे वाटतात नेहमी. बघा तास दोन तास उठल्यानंतर आपले डोळे जे आहेत ते सुजल्यासारखे वाटतात. त्यावरती एक माझा अनुभव म्हणून मी सांगते, आणि छोटेसे दिसतात डोळे, सुजल्यासारखे वाटतात, छोटेसे दिसतात. हा अनुभव प्रत्येक मुलीने घेतलेला असावा, मी तर खूप जास्त घेते. आणि तेव्हा काय करायचं, आपल्याला वरच्या साईडला काजळ लावायचे आणि ते ब्लेंड करायचे. यामुळं तुमचे डोळे जे आहेत ते मोठे दिसतात आणि सुजलेला जी सूज असते ती सुद्धा कमी दिसते. नंतर ती सूज आपोआप कमी होते, पण सुरुवातीला 1-2 तास आपल्या डोळ्यांमध्ये सूज असते, तर त्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. आणि त्यानंतर येते लिपस्टिकची वेळ, आणि लिपस्टिक लावताना डायरेक्ट लिपस्टिक लावायची नाही, तर लिप लायनरच वापरायचा आहे, ज्यामुळं एक परफेक्ट शेप आपल्या लिप्सना येतो. तर लिप लायनर वापरलं आणि त्यानंतर लिपस्टिक आतमध्ये फिल करायची आहे या पद्धतीनं. आणि कॉलेजला तुम्ही जात असाल तर खूप डार्क कलर लावायची गरज नाही आहे. इथं हा कलर माझ्या ड्रेसला मॅच होतोय म्हणून मी हा कलर वापरलेला म्हणजे लावलेला आहे. तर हा खूप कमी वेळेमध्ये मेकअप लुक आपला जो आहे तो क्रिएट झालेला आहे. आता तुमची ज्वेलरी जी पण आहे ती तुम्ही इथं ट्राय करू शकता. सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचे कानातले, तर बघा इथं मी फक्त कानातलेच घालणार आहे, पण जे कानातले तुमच्या ड्रेसला सूट होतात किंवा तुमच्या या लुकला सूट होतात तेच कानातले तुम्हाला वापरायचे आणि ट्राय करायचे.
त्यानंतर सूट होत असतीलच तरच ठेवायचे आणि त्या नसतील होत तर काढायचे आहेत. आणि हा मेकअप लुक आपला जो आहे तो फक्त आणि फक्त 5 मिनिटांमध्ये क्रिएट झालेला आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा ट्राय नक्की करू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये.